शेतकरी जनसंवाद यात्रेला सुरुवात. जिवती तालुक्यामध्ये विविध मागण्या घेऊन शेतकरी संघटनेचा शेतकरी जनसंवाद यात्रा परमोडील येथून सुरू झाली आहे. यात्रेचं नेतृत्व शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष सुदामभाऊ राठोड यांच्या नेतृत्वात संपूर्ण तालुक्यात करण्यात येते आणि संपूर्ण तालुक्यात यात्रा फिरणार आहे. पहिल्या दिवशी जनसंवाद यात्रेला चांगला प्रतिसाद मिळतोय. या यात्रेला युवा नेते ॲडव्होकेट दीपक भाऊ चटप, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण नेवले, स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष निळकंठ कोरांगे, उपाध्यक्ष सुनील बावणे यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. या यात्रेमधील प्रमुख मागण्या ह्या केंद्र सरकारनं वनहक्क कायद्यात तातडीने दुरुस्ती करून तीन पिढ्यांची अट पंचवीस वर्षांची एक पिढी हे स्पष्टीकरण त्या कायद्यातून काढून टाकावं, सर्व अतिक्रमणधारकांना जमिनीचे मालकी पट्टे देण्यात यावे, शेतीपंपाचे थकीत बिल तत्काळ माफ करावे, सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावं, अशा अनेक मागण्या घेऊन जनसंवाद यात्रा काढण्यात आली. या यात्रेत सहभागी गणेश कदम तालुकाध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष, विशाल राठोड युवा आघाडी तालुकाध्यक्ष, त्र्यंबक सूर्यवंशी शहर अध्यक्ष, दत्ता राठोड शहर अध्यक्ष, बालाजी कांबळे, रवींद्र राठोड, मनोज राठोड, भीमराव कोडापे शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जनसंवाद यात्रेचा दुसरा दिवस हा उद्या रोडगुडा येथून निघून कुंभेझरी, जिवती, नगराळा, टेकमांडवा होऊन शेणगावला मुक्कामी राहील असं सांगितलं जात आहे. marathi nine न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, चंद्रपूर.
आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला शेतकरी जनसंवाद यात्रा परमडोली ते शंकरपटाल शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी आयोजन केली आहे. या जिवती तालुक्याच्या काही मागण्या आणि जे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आहेत त्यांचे कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे विजेचं थकीत जो बिल आहे तो बिल या ठिकाणी माफ झालं पाहिजे आणि या चौदा गावाचा प्रश्न या ठिकाणी निकाली लागलं पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊन या सर्व युवकांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे इथं त्याच्यासाठी या ठिकाणी मोठं उद्योग या ठिकाणी उभारलं पाहिजे. याच्या विविध मागण्यांसाठी आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी शेतकरी जनसंवाद यात्रा या ठिकाणी करतो आहे. या जिवती तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, आपण प्रत्येकाने या शेतकरी जनसंवाद यात्रेमध्ये स्वतःहून या ठिकाणी यावं आणि सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.